जय शिवराय मित्रांनो. राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यावर अग्रिम पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झाली. त्यामुळे आपदग्रस्त पन्नास लाख शेतकऱ्यांना यामुळे दिलासा मिळाला आहे. राज्यातील राज्यातील शेतकऱ्यांच्या खात्यात ही रक्कम कालपासून जमा होण्यास सुरुवात झाली. त्यामुळे राज्यभरात एकोणपन्नास लाख पाच हजार बत्तीस शेतकऱ्यांना दोनशे त्र्याऐंशी कोटी चोपन्न लाख रुपये अग्रिम पीक विमा मंजूर झाला आणि त्यातही तो आता वाटण्याची सुरुवात झालेली. ही रक्कम शेतकऱ्याच्या खात्यात जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यात हिवाळी अधिवेशनापूर्वी शेतकऱ्यांच्या खात्यात अग्रिम पीक विम्याची रक्कम जमा करण्याच्या मागणीचाही समावेश होता. त्यानुसार शेतकऱ्याच्या खात्यात अग्रिम पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे शेख एक महिना लेट पण थेट कार्यक्रम झाला आहे पीक विम्याचा. जे शेतकरी आता वंचित राहिले होते, जे शेतकरी पात्र आहे आणि जे मंडळ पात्र आहेत ते त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर लवकरच आता कालपासून पीक विम्याची रक्कम जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. त्यामुळे आता शेतकऱ्यांनी निश्चिंत राहावं. तीन ते चार दिवसात ही रक्कम पूर्ण शेतकऱ्यांच्या खात्यावर जमा होण्यास सुरुवात होणार झालेली आहे.